रिपब्लिकन टायगर फोर्स तर्फे अनुकंपाधारकांना निलंबित केले, त्यांना त्वरित सेवेत सामावून घेण्यात यावे व जालना परिमंडळ चार बोगस भरतीची चौकशी करण्यात यावी या व इतर मागण्या रिपब्लिकन टायगर फोर्स तर्फे जन आंदोलन आज करण्यात आले.
त्यांना निलंबित.
काय विषय होता, काय सांगा?
विषय असा आहे की गेल्या तीन साडेतीन वर्षापासून ज्यांचे आईवडील या कार्यालयामध्ये काम करून मेलेत ते अनुकंपाधारक आणि त्या अनुकंपाधारकांना यांनी कुठली नोटीस न बजावता, कुठलं काही न सांगता मुद्दामहून त्यांना निलंबित केलंय, तेही कायमस्वरूपी. आणि एवढंच करून थांबले नाहीत तर त्यांनी आतापर्यंत जी सेवा केलेली आहे, यांना सेवा दिलेली आहे, तर त्यांनी जेवढ्या वर्ष काम या सार्वजनिक बांधकाममध्ये केलेलं आहे तर त्यांचा परतावा द्यावा अशी यांची आट खाली टाकलेली आहे. आणि वास्तविक पाहता आज अत्यंत दुर्दैवी गोष्ट घडलेली आहे. जे काय नाव ते सौदी यांच्या मुलाला त्यांनी सस्पेंड केलं, त्यामुळं त्यांना अटॅक आला आणि त्यांचं आज निर्वाण झालेलं आहे. म्हणजे एकीकडे शासन या अनुकंपाधारकांना न्याय देण्याचं काम करतात, परंतु एस एस भगत आणि अशोक येरेकर हे यांच्यावर सातत्यानं अन्याय केलेला आहे यांनी. आणि वास्तविक अशी आहे की अगोदर जेव्हा एस एस भगत हे कार्यकारी अभियंता होते तेव्हा त्यांनी त्यांच्या सहीनुसार अनेक अनुकंपाधारकांना त्यांनी नियुक्त्या दिलेल्या आहेत. आणि अशोक येरेकर यांच्या कालखंडामध्ये अशोक येरेकरने देखील अनुकंपाधारकांना नियुक्त्या दिलेल्या आहेत. आणि तेच अशोक येरेकर व एस एस भगत या दोघांच्या सहाय्याने ज्यांना नियुक्त्या दिलेल्या आहेत त्याच यांनी दोघांनी या सर्व मुलांना या ठिकाणी निलंबित केलेलं आहे.
भाई, एकीकडे आपण नोकऱ्या देण्याचंही सांगताय, दुसरीकडे म्हणताय यांनी त्यांना डिसमिस केलेलं आहे. डिसमिस झाल्यानंतर यांनी वरिष्ठांकडे दाद मागितली का?
अशी कुठलीही कल्पना त्यांनी दिली नाही. डायरेक्ट त्यांनी निलंबनाच्या ऑर्डर दिलेल्या आहेत. आता दुसरी एक यामध्ये एक आश्चर्याची गोष्ट अशी आहे की जे सरळ सेवेमध्ये ड्युटीला लागलेत अशा लोकांना देखील, त्यामध्ये महिलांचा देखील सहभाग आहे, त्या महिलांना देखील यांनी निलंबित केलेलं आहे कुठलंही कारण न देता.
यांना न्यायालयात दाद मागता येते. यापैकी किती जण न्यायालयात गेले आणि आज डिसमिस केलेले किती जण आहेत? आपल्याकडे काही यादी आहे का?
हो, यादी आहे.
किती जण आहेत?
सतरा लोक आहेत. त्यानंतर ज्या माणसानं गेली तीस वर्ष यांना सेवा दिली, उत्कृष्ट म्हणून त्यांचा कित्येक वेळेस सत्कार झालेला आहे, असे हिवराळे ज्येष्ठ लिपिक यांना देखील त्यांनी निलंबित केलेलं आहे. म्हणजे असे फार उदाहरण आहेत.
आपण ज्या एरीकरांचं नाव घेत आहे ते एरीकर आज रिटायर होत आहेत, सेवापूर्ती त्यांचा कार्यक्रम आहे, त्यांना निलंबित करण्याचे अधिकार आहेत.
जोपर्यंत एस एस भगत त्यांना सांगत नाही तोपर्यंत त्यांना अधिकार नाही. एस एस भगतनी त्यांना पत्र व्यवहार केलेला आहे आणि सदरील लोकांच्या लोकांना निलंबित केले
केलेल्या पत्रव्यवहाराची आपल्याकडे काही प्रत आहे?
दिलेले. आता ते कार्यालयीन असल्यामुळे ते आम्हाला मिळू शकत नाही ना.
मग आपण हा आरोप करताय, या आरोपात कितपत तथ्य आहे?
या आरोपामध्ये शंभर टक्के तथ्य आहे. कारण दुसरी गोष्ट अशी आहे की जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ लोकांना सांगत नाही तोपर्यंत तो कुठली कारवाई करत नाही. अशोक येरेकरचा बॉस एस एस भगत आहे आणि एस एस भगतनी वैद्यला सांगितलं पत्र काढायचं आणि वैद्यनी एस एस अशोक येरेकरला सांगितलं आणि त्यामुळे यांना निलंबित करण्यात आले.
जर आपल्या आंदोलनाची दखल न घेतल्या गेली तर आपली पुढील कारवाई काय असणार? कारण की आजपासून विधानसभेचं पावसाळी अधिवेशन चालू होत आहे.
चार तारखेला एस एस भगत, अशोक येरेकर यांची कार्यालयीन चौकशी करण्यात यावी, एस एस भगतला यांना निलंबित करण्यात यावं आणि त्या अगोदर त्यांची इथनं बदली करण्यात यावी. हा तारांकित प्रश्न येणाऱ्या चार तारखेला विधानसभे विधान भवनात आम्ही मांडणार आहोत.
या प्रकरणाला किती दिवस झाले?
या प्रकरणाला सव्वीस तारखेला यांनी सर्वांनी सर्व जे अनुकंपाधारक आहेत यांना निलंबनाचे आदेश दिले, ऑर्डर दिलेले आहे.
मग आज येरेकर साहेब रिटायर होत आहेत, आजचंच आपलं मुहूर्त का निवडलं?
मुहूर्त असा आहे, दुसरी गोष्ट सांगतो की एकीकडे सतरा ते अठ्ठावीस लोकांना तुम्ही भिकाला लावायचं आणि त्याचा आनंद उत्सव म्हणजे मेलेल्या लोकांच्या मड्यावर नाचण्याचा हा प्रकार आहे. अशोक येरेकर जर कधी खरा भीमसैनिक असेल, बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद असेल तर आजचा त्याचा जो सत्कार आहे त्यांनी तो रद्द करायला पाहिजे.
धन्यवाद. आपलं नाव?
मी Vijaykumar Khandagale, Republican Tiger Force प्रदेशाध्यक्ष.